नमस्कार. शेती म्हटलं की शेजारी आलाच. आणि हा शेजारी कधी आपला मित्र असतो तर कधी डोकेदुखी. बांध कोरणं, शेतात कचरा टाकणं किंवा आपल्या पिकांचं नुकसान करणं, ह्या सगळ्या त्रासांवर कायदेशीर उपाय काय आहेत? चला, आजच्या या भागात आपण तेच समजून घेऊया. हो, आणि हे अगदी स्वाभाविक आहे. म्हणजे जेव्हा कोणी मुद्दाम आपल्या पिकाचं, आपल्या जमिनीचं नुकसान करतं ना, तेव्हा संताप तर होणारच. मनात पहिला विचार येतो की आत्ता याला जाऊन धडाच शिकवला पाहिजे. राग इतका वाढतो की कधीकधी स्वतःवरचं नियंत्रण सुटतं की काय असं वाटतं.
पण थांबा, जरा थांबा. कारण रागाच्या भरात उचललेलं एक पाऊल आपल्यालाच मोठ्या संकटात टाकू शकतं. हाणामारी किंवा हिंसा करण्यापेक्षा एक असा मार्ग आहे जो जास्त प्रभावी आहे आणि कायमस्वरूपी तोडगा काढू शकतो. तो मार्ग म्हणजे कायद्याचा मार्ग.
आता पुढे जाण्याआधी एक गोष्ट स्पष्ट करतो. आपण हे जे काही बोलतोय ते फक्त कायदेशीर माहितीसाठी. कोणत्याही प्रकारच्या हिंसेला प्रोत्साहन देण्याचा आपला अजिबात हेतू नाही. लक्षात ठेवा, कायद्याचं ज्ञान हीच आपली खरी ताकद आहे. चला तर मग सुरुवात करूया. शेतकऱ्यांमध्ये सगळ्यात जास्त वाद कशावरून होतात? तर ते जमिनीवरून. त्यातल्या त्यात बांध आणि झाडांच्या समस्या या दोन गोष्टींवरून तर हमखास वाद होतात. बघूया यावर कायदेशीर उपाय काय आहेत.
आता बघा, यात दोन मुख्य प्रकारच्या समस्या येतात. पहिली म्हणजे शेजारी मुद्दाम आपल्या हद्दीतला बांध कोरतो, हळूहळू आपली जमीन हडपण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरी, शेजाऱ्यानं लावलेल्या झाडांमुळे आपल्या पिकांचं नुकसान होतं. मग अशावेळी काय करायचं? चला, एक एक करून पाहू.
समजा तुमचा शेजारी बांध खोरत असेल तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे पुरावा गोळा करणं. पटकन त्याचा फोटो किंवा व्हिडिओ काढा. त्यानंतर तुमच्या भागातील जे SDM असतात, म्हणजे उपविभागीय दंडाधिकारी, त्यांच्याकडे फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 145 आणि 47 अंतर्गत एक अर्ज करायचा आहे. आणि हो, हा पुरावा त्या अर्जासोबत जोडायला विसरू नका.
आणि मग काय होतं माहितीये? या अर्जानंतर SDM त्या व्यक्तीला बोलावून घेतात आणि पुन्हा असं काही करणार नाही अशी लेखी हमी घेतात. आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे जर त्या व्यक्तीने पुन्हा तोच गुन्हा केला ना, तर त्याला चक्क 6 महिन्यांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो.
आता येऊया दुसऱ्या समस्येकडे. शेजाऱ्याच्या झाडांच्या सावलीमुळे आपलं पीक वाया जातंय. मग काय? इथेही पहिली पायरी तीच, नुकसानीचे फोटो आणि व्हिडिओ. हे पुरावे गोळा झाले की थेट SDMकडे जायचं आणि फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 13-33 अंतर्गत अर्ज करायचा. अर्जामध्ये झाडांमुळे नेमकं काय आणि कसं नुकसान होतंय हे स्पष्टपणे सांगावं लागेल.
आणि या अर्जाचं पॉवर बघा. SDM त्या शेतकऱ्याला 10 दिवसांच्या आत ती झाडं तोडण्याचा आदेश देऊ शकतात. आणि जर त्याने त्या वेळेत ऐकलं नाही, झाडं तोडली नाहीत, तर त्यालाही 6 महिन्यांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. म्हणजे कायदा इथे आपली पूर्ण मदत करतो.
बरं, जमिनीच्या वादांव्यतिरिक्त अजूनही काही गोष्टी आहेत ज्यामुळे थेट पिकांचं नुकसान होतं. जसं की मुद्दाम आपल्या शेतात जनावरं सोडणं किंवा शेतीसाठी येणारं पाणीच अडवून धरणं. अशा गुन्ह्यांसाठी कायदा काय म्हणतो ते बघूया.
अशा गुन्ह्यांसाठी कायदा खूप कठोर आहे हे लक्षात घ्या. म्हणजे बघा, जर कोणी मुद्दाम पिकात जनावरं सोडली तर त्याला 3 वर्षांपर्यंतची शिक्षा होऊ शकते. आणि जर कोणी आपलं पाणी अडवलं तर त्याला तर तब्बल 5 वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. पीक चोरणं किंवा पिकाला आग लावणं हे सुद्धा तितकेच गंभीर गुन्हे आहेत, ज्यासाठी कायद्यात कठोर शिक्षा आहे.
तर एक गोष्ट पुन्हा एकदा सांगतो आणि ही खूप महत्वाची आहे. यापैकी कोणतीही समस्या असो, तक्रार करायला जाण्याआधी तुमच्याकडे फोटो आणि व्हिडिओच्या स्वरूपात पक्का पुरावा हवाच. हाच पुरावा तुमची बाजू एकदम मजबूत करतो.
आता एक जरा नाजूक पण तितकाच महत्वाचा प्रश्न. कधीकधी परिस्थिती इतकी हाताबाहेर जाते की वाटतं आता स्वसंरक्षणासाठी काहीतरी करायलाच हवं. मग अशावेळी कायदा काय सांगतो? आपल्या मालमत्तेच्या रक्षणासाठी आपल्याला स्वतः काही कृती करण्याचा अधिकार आहे का? चला समजून घेऊया.
तर भारतीय दंडसंहितेचं कलम 104 आपल्याला मालमत्तेच्या खाजगी संरक्षणाचा एक महत्त्वाचा अधिकार देतं. सोप्या भाषेत सांगायचं तर, जर कोणी तुमच्या मालमत्तेचं, तुमच्या पिकाचं नुकसान करत असेल, तर त्याला रोखण्यासाठी तुम्ही गरजेपुरत्या शक्तीचा वापर करू शकता. पण इथे कायद्यानं एक मोठी अट घातली आहे. या तुमच्या कृतीमध्ये समोरच्या व्यक्तीचा जीव जाता कामा नये.
पण थांबा, हा अधिकार वापरताना काही महत्त्वाच्या अटी आहेत. पहिली गोष्ट, तुमची कृती ही फक्त बचावासाठी असावी, समोरच्यावर हल्ला करण्यासाठी नाही. दुसरी गोष्ट, जेव्हा तुमच्या मालमत्तेला तात्काळ धोका असेल तेव्हाच हा अधिकार वापरता येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी जे काही केलं ते स्वसंरक्षणासाठीच केलं हे कोर्टात सिद्ध करण्याची संपूर्ण जबाबदारी तुमच्यावर असते. त्यासाठी तुमच्याकडे एकदम भक्कम पुरावा असायला हवा.
तर आता शेवटी आपल्यासमोर दोन मार्ग स्पष्ट दिसतात. पहिला मार्ग आहे हाणामारीचा. यात कदाचित 2 मिनिटांचं समाधान मिळेल, पण पुढे कायदेशीर कारवाई, कोर्ट कचेऱ्या आणि तुरुंगवासाचा मोठा धोका आहे. आणि दुसरा मार्ग आहे कायद्याचा. हो, याला वेळ नक्कीच लागेल, पण यातून मिळणारा न्याय हा कायमचा आणि सुरक्षित असतो.
तर मग निवड कोणती करायची? रागाच्या भरात उचललेलं एक क्षणिक पाऊल की कायद्याच्या मार्गाने मिळणारा